मामांची प्रसिद्धी दिवसेंदिवस वाढतच होती. त्यांची कीर्ती ऐकून सर्व भागातील लोक आपापल्या व्यथा सांगण्यासाठी व त्यावर मामा काय उपाय सांगतात पाहण्यासाठी येत असत. त्यातील अनेक भक्त आपल्याला अपत्य नाही म्हणून येत. मामा प्रत्येकाला वेगवेगळ्या प्रकारचे उपाय सांगत. मामा म्हणत, अरे माझ्या बिराडातील कण्या प्रसाद म्हणून खा, तुला मुलगा होईल. दुसऱ्यास म्हणत, अरे हा भंडारा घेऊन खा. तिसऱ्यास म्हणत, अरे हा गरम कब्बर चहा एकाच घुटक्यामध्ये पी. तर चौथ्याला म्हणत, ही बिडी ओढ म्हणजे तुझं काम होईल. तर एखाद्याला म्हणत, अरे ही पुरणपोळी खा. खाऊन झाल्यावर म्हणत, अरे त्या पुरणपोळीमध्ये मुलगा आहे बघ. मामांच्या आज्ञेप्रमाणे वागले व त्यांच्यावर विश्वास ठेवला तर भक्तांचे कुठलेही काम होते, पण मामांची आज्ञा मोडली तर मात्र काही धडगत नाही. एका प्रसंगी मूलबाळ नाही म्हणून एक दाम्पत्य मामांच्याकडे आले होते. मामांनी सांगितले, अरे या बाईला कन्या वाढा. तर बाई म्हणाली, माझा सोमवार आहे, मी काही कन्या खात नाही. मामा म्हणाले, बाई तुझं काम झालं, जा आता. नंतर त्या बाईला मूलबाळ झालेच नाही. नंतर अशाच एका प्रसंगी एका नवविवाहित जोडपे मामांच्या दर्शनासाठी आले. मामांचे दर्शन घेऊन ते बसले. मामांनी सांगितले, या जोडप्याला कन्याचा प्रसाद वाढा. ती नववधू म्हणाली, मला कन्या नको नको असे 4-5 वेळा म्हणाली. त्यावर मामा म्हणाले, तुला कन्या नको म्हणतीस तर मी तुला कन्या कन्या कन्याच देणार. मामा उद्गारले व त्या महिलेचा 5 कन्याच झाल्या. आणखीन काही भक्तांना मामा स्पष्टपणे सांगायचे, अरे या जन्मात माझ्याजवळ मुलं बाळं मागायची नाही, पुढच्या जन्मात बघू. तू माझी सेवा चाकरी करतोस हे खरं आहे, पण बाळू धनगराची सेवा केली आणि मला मुलं झाली नाहीत म्हणून माझ्या नावानं जगात बोंबलत सुटायचं असेल तर मला तुझ्या सेवेची गरजच नाही. मामांची कीर्ती ऐकून आदमापूरचे इनामदार शंकरराव भोसले हे एकदा बाळूमामांच्याकडे आपला एकुलता एक मुलगा आजारी आहे म्हणून विचारण्यास आले. जाऊन प्रथम दर्शन घेतले व मामांच्या समोर बसले. कोण, कुठले, काय, का याची सगळ्यांची काही चौकशी झाली. मामांनी आपण ओढत असलेली बिडीच इनामदारांना दिली. त्यांना पहिल्याच झुरक्याला जोरात ठसका लागला. मामांनी टिचकी वाजवली व इनामदारांना गावाकडे जाण्यास सांगितले व म्हणाले, तुमचे काम होत नाही. त्यानंतर इनामदार गावांकडे आले आणि 1-2 दिवसातच त्यांचा एकुलता एक मुलगा वारला. इनामदारांना फार दुःख झाले. अशीच 4-5 वर्षे निघून गेली. दुसऱ्या अपत्याबद्दल इनामदार सारखे मामांना विचारायचे.
मामा म्हणायचे, बघूया. याप्रमाणे दिवसेंदिवस दिवस जात होते. एके दिवशी मामांनी विचारले, अरे इनामदार, मी हाक मारीन त्यावेळी हात धरून घरी नेशील काय? इनामदार म्हणाले, घेऊन जाईन मामा घराकडे. काही दिवस असेच निघून गेले. सकाळच्या वेळी मामा मरगुबाईच्या देवळाकडून इनामदाराच्या वाड्यासमोर आले. शंकर शंकर असे शंकरराव अशी हाक इनामदारांच्या पत्नीने ऐकली. ती लगेच स्नानघराकडे धावतच गेली, कारण त्यावेळी शंकरराव अंघोळ करत होते. अहो, मामा तुम्हाला हाक मारत आहेत, लवकर चला. इनामदारांनी अंघोळ अर्धीच सोडली. ओल्या उघड्या अंगानेच अंगणात आले. अक्कासाहेबांनी आरती पेटवली. मालकांच्या सोबत आरती घेऊन अंगणात आल्या. पती पत्नींनी मामांना ओवाळून मामांचे दर्शन घेतले व हात धरून घरात आणले. या घटनेनंतर पुन्हा एके दिवशी मामा येताना इनामदारांनी पाहिले. मामा घरात येतात असे समजून घरात कल्पना देण्यासाठी म्हणून गेले, तोपर्यंत मामा सटकले व सुताराच्या मागील दाराने येऊन पाठीमागच्या गल्लीत एका लाकडाच्या ओंडक्यावर बसले. इनामदार चौकशी करत करत तिथं येऊन पोचले. इनामदारांना पाहून मामा म्हणाले, अरे इनामदार, ये इकडे, इथं बस. पुढच्या वर्षापर्यंत जर तुला मुलगा झाला नाही तर बाळ्या धनगर हे नाव जगात सांगणार नाही. या गोष्टीला हे झाड व हा रस्ता आहे साक्षीला. मामांच्या या सांगण्याप्रमाणे 1931 साली इनामदारांना दुसरा मुलगा झाले. त्याचे नाव ठेवले बाबासाहेब. परत बाबासाहेबांना 1975 साली एक मुलगा झाला, तोही मामांच्याच कृपेने. झाडाच्या व रस्त्याच्या साक्षीने तुला मुलगा होईल हे सांगणे म्हणजे कोणालाही फसवणूकच वाटेल. परंतु संतांनी वेदांत स्वानुभवाने पचविला असल्याने त्यांचा अर्थ वेदांत जाणणाऱ्यालाच कळणार व त्यातील आनंद भोगता येणार. जगातील पदार्थ जड व चेतन असे दोन प्रकार आहेत. चेतनात वनस्पती, सूक्ष्म जीवाणू, जंतू, पशुपक्षी व मानव असे अनेक प्रकार आहेत. तरी शास्त्राने त्यांची पाच प्रकारे विभागणी करून त्यांच्यात खरोखरच अभेद असून त्या सर्वात एकत्र आत्मचैतन्य पूर्ण भरलेले आहे असे सांगितलेले आहे. त्याचाच नेहमी अनुभव संतांना येत असतो. म्हणून त्यांना झाड ही चेतना वस्तू व जड खडी मातीचा डांबराचा रस्ता साक्षीसाठी जातो. पुढे मामांनी इनामदारांच्याकडे रस्त्यालगतच 3 ओपे जमीन म्हणजेच अंदाजे 2 एकर जमीन मागितली व शंकरराव मल्हारराव भोसले यांनी कसलाही मागचा पुढचा विचार न करता मामांना बक्षीस म्हणूनच दिली.
तीच जागा बाळूमामांनी आपल्या समाधीसाठी निवडली. त्याच जागेवर बाळूमामांचे समाधी मंदिर आहे. तेथे दररोज हजारो लोक येत असतात. बाळूमामांच्या मंदिरातील घंटा रात्रंदिवस वाजत असते. इनामदारांनी आपली जागा देऊन गावचे भाग्यच उजळून सोडले. गावचे नाव आदमापूर सर्वांना माहीतच आहे. तर आज क्षेत्र आदमापूर झाले आहे. या या जागेचे महिमान गोकुळ केले हो मामान या ओवीप्रमाणे आदमापूरचे गोकुळच झाले आहे. बाळूमामाच ते, नाही का?